आईला बसले.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो,
काय मित्र
आम्ही आज चाललोय कुठं?
राहणार
औषध औषध मारायसाठी.
लाना औषध मारायसाठी
बाबा कुर्रा तिकडे लावतो मारायचं.
ऊसात ऊसात मारायचे आपल्याला औषध.
आम्ही चाललोय आता, रानात आलोय आम्ही.
अहो ते माणूस कसं, अहो ते माणूस कसं बोलतो बाबा, तरी लावलं एक चार पाठी आहे त्याच्या पुढे मोबाईल ठेवायचं, बोलायचं नाही.
नाही.
आम्ही आलोय रानात औषध मारण्यासाठी. सानू आली आहे. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो,
बघा ही आमची सानू. सानू बघा काय म्हणते. बोल ना, काय बोलणार तू? आपल्या मित्राला नमस्कार करा.
नमस्कार.
हा, आपण कुठं आलोय सांग ना.
रानात
कशाला, कशासाठी आलोय?
औषध मारलाय.
हम्म, बरोबर. हे अभि पण आलेला आहे. चला सानू, काय आहे?
मोर तिथं टका टका
कुठे कुठे मोर? कुठे दाखव, दिसतोय का?
टका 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 वर वर केलं.
आपल्याला सांगू मग कुठं कडे आहे ना.
हा, या रानाला आपल्याला औषध मारायचे, आता ड्रिचिंग करायची.
आम्ही दोघं आलोय
हॅलो मित्रांनो, आम्हाला आहे रानात.
सानूने घेतली बाटली, सानूला त्यात काय चालता येईना, पडत सारखी.
समोर.
कुठे मोर?
नाही हा
आबीला मोर दिसलाय कुठं?
पंख खाली गेला उडून चाललाय.
आली का सानू?
बाई, पाणी कसं
हम्म,
पाणी बघा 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 तिकडं तिकडं मासं मार मासं आणा.
काय करतोय?
मासा आणाय आलाय.
डोळ्याच्या आतमध्ये गेला.
मासं पकडतात ते. हम्म
पप्पा झोपल्याने आणि कोण आलं तुझ्या पशी?
ती झोपलेली, तिच्या स्वप्नात कोणतरी आलं आणि ती घाबरली.
हा कोण आलं तुझ्या स्वप्नात?
काय माहिती.
त्या बाया आली असेल.
हम्म बाहेर
नाही तर नाही तर काल खाल भूत आला असेल.
आपण तिथं ऊस लावतो होतो, ऊस.
ऊस ऊस लावलेला बरं का?
मोरांचा आवाज येतोय तुम्हाला?
थांब ना, ऊस लावलेला आम्ही आम्ही ऊस लावला असं कापलं बालकांनी.
मग काय
पहिलं तर त्या ते अशी अशी गोल गोल केली तर येईल काढले. पप्पा सांग खरंच ना पप्पा?
हा खरंच.
पप्पाला म्हणतो पप्पा आम्ही दोन गट केलं फक्त.
कशाचा व्हिडिओ काढला होता आपण सानू?
ते ते ऊस लावताना
हा, तुम्ही काय लावलं सानू?
ऊस
हा, कुठं लावला होता ते?
ते मोर येतं का?
शिकलो
हा चला आपण बघू ते उगावलाय का आपण.
आता का ते का ते अ पप्पा का तिकडे मोर येतं का?
हम्म. कुठे आहे?
टका टका
ए सानू मोर तो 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 चक चाललाय.
दिसतोय का? लांब आहे तो, लांब आहे मोर, लांब आहे आपल्यापासून.
हा झूम करा तुम्ही.
लावलेत की फक्त ते आम्ही दोन जणीच लावले. पुढे आपले पप्पा ऊस
वरती वरती पुढं पुढं चला अजून.
उगली ना पण पप्पा अजून
उगली ना आता.
किती दिवस झाले आपण पाहिजेच नाही आपले.
आता पंधरा वीस दिवस झाले सानू.
हा का आता उगल उगल ना आता ते आपले.
हा ते हा हा उगवले.
लाल लाल
आपण आपण पाहू ना उगवले का नाही.
लहान त्यांचं इकडून त्यांचं दोन.
खाली बघून चला, खाली ऊसाचे कोंब आहेत ते मोडतील.
हा
पप्पा काय काय उगवली नाही.
सानू उगावले ना छान?
हा.
आपण का येऊ नाही उगवलं, येऊ नाही उगवलं, येऊ नाही उगवलं.
अजून उगावतंय ते.
पान
पप्पा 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 बघा काय आलंय
हा हा काय ते?
बघा. पैसा
हम्म, ह्यो पैसा आहे.
पैसा येवले पप्पा
हम्म,
पिल्ला पिल्ले ते.
हा काय ऊस.
येवले चाले मला मिळले ते आधी.
उई बघा दांड काय रे मोर होता.
आता आम्ही आलो आहे दुसऱ्या लहानात.
ह्या रानात मका लावली, मका लावली पण मोर काय मका ठेवत नाहीत, त्याच्यामुळं आपण आता इथे फटाके वाजवणार आहे. अभि काळीच पेटी कुठे दे.
तुम्हीच सण माग सर का? अहो किती पेट आहे?
आता फटाक्याच्या आवाजाने मोर येणारच नाहीत आता.
मोर पहिल्यांदा लावला का तू? कसला कसली मोर आणले मोर?
ओ किती आहेत किती आहेत
ह्याचं नाव काय आहे?
सानू काय ते?
फुलपाखरू.
फुलपाखरू.
काय काय ह्याचं नाव? डोळा काय आहे?
वाय फुलपाखरू आले.
हा भिला, हा भिलाच आठवण आहे.
अ तोंडला बघा किती तोंडला.
हे काय?
चुप.
हे बघा कुराण आमच्यातलं.
अजून एकदा एवढ्या बारक्या घरात काय लागतं सांगू का?
हम्म,
येवलू चाक दिवाल कापत येवलू चाक
काय राहता?
मुंग्या
मुंग्या, बरोबर. मुंग्या घर बांधतात माहिती आहे का तुला सानू?
येवलं येवलं बराबर येवल्यात येवल्यात पण चापत जात्यात.
आज पाऊस येण्याची शक्यता आहे. एवढं ढग आल्यात, पाऊस येण्याची शक्यता आहे.
पप्पा त्याने काढलं ते ते
काय काय काढलं ते झाकण आहे, त्याचं नाही काय आपलं काम.
तो का ते
ड्रम आपला खालती न्यावा लागेल. चला
चला
सगळे कचरा नदीत टाकते ते. आणि पुण्याची सगळी घाण इथं आली आपल्याकडे.
अजून एक आहे आपल्या कचरा.
सानू तो बोट.
दोन दोन आहे तिकडे.
सानू दिसली का?
हा, मला आधी शिकली.
लोकल पाणी आलं का? असं भरत्यात
हा, असं भरून ठेवायचं आता गेलं.
भरली पडला सारू गेलोय सारू
हे ड्रेचिंगसाठी औषध आहे. हे औषध पाण्यात कालून घ्यायचे. पाणी टाकायचं. बरोबर.
लाईट चालू आहे.
हे औषध कालवून झाले आता. हे असं घालून घेतलं औषध आपण. हे औषध आपण असंच भिजत ठेवणार एक तास आणि नंतर ड्रिचिंग चालू करणार आहे. चला घरी जाऊ आता.
काय
घरी. सानू मारले का आपण औषध?
नाही.
मग मग कधी मारायचे आता?
अं, मला घरी सोडून आली.
<laughs> सानूची झोप झाली नाही काय आज? होय सानू,
तिला नवीन कपडे घालायचे आज.
नवीन कपडे घालायचे शाळेत जायला?
ओढणीचे हा उद्या घालू म्हणले.
होय सानू.
व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.